की ह्या संपूर्ण सातारा लोकसभा मतदारसंघात म्हणजे किती सहा आमदारकीचे मतदारसंघ आहेत. या सहा आमदारकीच्या मतदारसंघातनं एकही चारित्र्य संपन्न उमेदवार का मिळाला नाही? आणि ज्या वेळेस मगाशी एका पत्रकारांनी मित्रांनी सांगितलं, मी ऐकत होतो की ही माताडीची निवडणूक आहे का ही खासदारकीची आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. चूक ही चूक असती, गैरव्यवहार हा गैरव्यवहार असतो, घोटाळा हा घोटाळाच असतो आणि भ्रष्टाचार हा भ्रष्टाचारच असतो. मग ते कोणी केला तरी त्याला शिक्षा ही ह्या संपूर्ण लोकशाहीच्या न्यायालयामध्ये सर्वांना शिक्षा मिळत असते. आणि ह्या असं असताना ज्यांना ज्या अशा प्रकारच्या जे आता उमेदवार दिलेत, मी वैयक्तिक माझं आणि कोणाचं मी कोणाला विरोधक समजत नाही. वैचारिक मतभेद असू शकतात, प्रत्येकाची वच जसं पाच बोटं एकसारखे नसतात तसं प्रत्येकाचे विचार करण्याची विचार जे करण्याची जे वेगवेगळे विचार असतात. पण मात्र लोकांवरती लोकांचा जेव्हा जेव्हा लोकांची लयलूट होती तेव्हा लोकप्रतिनिधी या नात्याने संपूर्ण मग आमदार असतील किंवा खासदार असतील, लोकप्रतिनिधी या नात्याने आपण जर गप बसलो आपल्याला माहिती असताना, तेव्हा त्याचा अर्थ काय होतो की ज्यांनी तो भ्रष्टाचार केला आहे तो जेवढा दोषी आहे तेवढाच दोषी आपण सुद्धा आहोत, कारण की आपण गप बसतो आणि त्याला वाचा फोडण्याचं काम आमदार महेश शिंदेनी केलं, त्यात चुकीचं काही नाही. कोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत. निवडणुका हा वेगळा भाग आहे, पण जेव्हा असा प्रकार गैरव्यवहार होतो आणि ते सुद्धा लोकां लोकांवरती त्याचं खापर फोडलं जातं, लोकांना झळ पोचते, तेव्हा निश्चितपणे लोकप्रतिनिधी नात्याने तुमचा विश्वास ज्या जोरावरती आमच्यासारखे लोकप्रतिनिधी तुमच्या आशीर्वाद मुळं आम्ही जेव्हा निवडून येतो त्यावेळेस आमचं कर्तव्य आहे की तुमच्या विश्वासाला कुठल्याही परिस्थितीत तडा न जा जाऊन न देता कामा नये. आणि त्यामुळं या प्रसंगी मला एवढंच सांगावंसं वाटतं. अनेकदा आता आपण बरेच माझे पत्रकार मित्रांनी विचारलं की इकडं काय चाललंय तिकडं काय चाललंय या मतदारसंघात. एक लक्षात घ्या, ह्या संपूर्ण सहा मतदारसंघा संघ मत आमदारकीच्या सहा मतदारसंघापैकी चार मतदारसंघात चार मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत आणि उरलेले जे दोन मतदारसंघ आहेत त्या दोन मतदारसंघामध्ये जर आपण जर बा जर विचार केला तर त्यावेळेसची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती हे एक हा एक मुद्दा. आणि झालेलं मताचं विभाजन पाहिलं तर मी आज तुम्हाला मला एवढंच सांगावंसं वाटतं की वाटेल त्या परिस्थितीत ही खासदारकीची निवडणुकीनंतर ज्या वेळेस आमदारकीची निवडणूक होईल त्यावेळेस सहाच्या सहा हे महायुतीचे तुम्हाला आमदार झालेले पाहायला मिळतील. आणि त्यामुळं शंका न घेण्यापेक्षा वस्तुस्थिती आपण ज्या सामोरे गेलं पाहिजे. आणि मला खात्री आहे की ह्या सर्वांनी जे मला संपूर्ण सपोर्ट केलं आहे, मला माझं माझ्याबरोबर आहेत, त्यामुळं विजय हा निश्चित महायुतीचा होणार. केवळ ह्याच मतदारसंघात नाही, एकंदरीत संपूर्ण राज्यभरचा विचार केला तर लोकांना काय पाहिजे तर विकास पाहिजे, प्रगती पाहिजे. एका बाजूला नरेंद्र मोदी जर का एका एक संपूर्ण रात्रंदिवस एक करून ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांची वाटचाल चालू आहे वेगाने, आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला काय पाहायला मिळतं, ही बाकीचे लोक काँग्रेस आणि मित्र पक्ष जे काय महाविकास आघाडीचे ते एकत्र आलेत. ही जे एकत्र आलेले जे आलेत ह्यांच्यात विस्कळीतपणा किती आहे. हे आलेत तर एका स्वार्थाने एकत्र आलेत, महायुतीचे आलेत तर एकच स्वार्थ आहे की विकासाचा ध्यास, विकासाचा आणि प्रगतीचा, ह्याच स्वार्थाने लोकांचं कल्याण करण्याकरता ही आलेत ह्या स्वार्थाने की आपल्याला सत्ता पाहिजे. पण आणि मला एवढंच जास्त वेळ घेत नाही, पण एवढंच सांगायचं वाटतं, ज्या वेळेस लोक एका विचाराने एकत्र येतात ते कायमस्वरूपी एकत्र राहतात. त्यांना एकत्र ठेवण्याकरता कुठल्याही ताकदीची, आमिषाची किंवा कुठल्याही ह्याची गरज भासत नाही आणि ते कायमस्वरूपी एकत्र राहतात, कारण की त्यांचं उद्दिष्ट एक असतं, त्यांचं ध्येय एक असतं. पण ज्या वेळेस संपूर्ण स्वार्थापोटी जेव्हा लोक एकत्र येतात त्यावेळेस आपापला स्वार्थ साधल्यानंतर त्यांचे मार्ग वेगळे असतात आणि ते मग ते आपापल्या मार्गाने जातात. म्हणजे एका बाजूला महायुतीचा प्रगतीचा विचार आणि महाविकास आघाडीचा अधोगतीचा विस्कळीत विचार, आणि लोक खास करून तरुण वर्ग यांना ह्यांनी एक जर त्यांचा जर ज्या मागं न्यूयॉर्क टाइम्स एक मोठी संस्था आहे त्यांनी सर्वे केला होता की दोन हजार वीस नंतर हे भारत हा सगळ्यात तरुण देश असणार आहे जगातला. तरुण देश म्हणजे याच देशामध्ये संपूर्ण जी तरुणांची जी संख्या आहे ही सगळ्यात जगभरात सगळ्यात जास्त असणार आहे. आणि तरुण मंडळींना विकास पाहिजे, डेव्हलपमेंट पाहिजे, इनोव्हेशन पाहिजे, science and technology, infrastructure, defence, हे ते एवढे दालनं आता खुले झालेले आहेत. त्यामुळं त्यांनासुद्धा त्यांच्या भावी आयुष्याकरता वाव जर मिळत मिळणार असेल तर ह्याच B J P, Bharatiya Janata पक्ष आणि मित्र पक्षांच्या माध्यमातून मिळणार. आणि त्यामुळं ठिकठिकाणी संपूर्ण ह्या संपूर्ण महाराष्ट्रात मला खात्री आहे की आज जरी आरोप प्रत्यारोप जरी होत असले तर लोक निश्चितपणे विचार करतील. तरुण वर्ग संपूर्ण तरुण वर्गात निर्णय घेतलेला आहे की महायुतीच्या मागं उभं राहायचा. आणि त्यामुळं मला तर वाटतंय म्हणण्यापेक्षा की अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस ह्या जागा ह्या संपूर्ण महायुतीच्या नक्की येणार. कदाचित कोण तुमच्या मनात शंका असेल की कसं काय येणार, काय येणार आणि काय येऊ नये मला सांगा ना. लोकांना ज्या लोकांना जेव्हा दिसतंय, इंग्लिशमध्ये म्हण आहे सीइंग is believing, म्हणजे जे आपण पाहतो ठिकठिकाणी कुठल्याही पण आपण राज्यात गेला, कुठल्याही पण आपण ह्या आपल्या महाराष्ट्राच्या राज्य राज्याच्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये गेला, आपल्याला कामं चालू झालेले पाहायला मिळतात. या अगोदर फक्त घोषणा झालेल्या पाहायला मिळाल्या. घोषणा काय होत्या तर गरिबी देश गरिबी हटाव देश बचाव, घोषणा अत्यंत उत्कृष्ट आहे, चांगली आहे, पण त्याच्यावरती अंमलबजावणी झालीच नाही ना. ती झाली ह्या भारतीय जनता पक्ष आणि युतीच्या शासनाच्या काळात. त्याचबरोबर त्या काळात दुसरी बरेच घोषणा झाल्या, त्यापैकी महत्त्वाची अजून एक घोषणा झाली, जय जवान जय किसान. घोषणा चांगली आहे आणि त्याच्यावरती अंमलबजावणी काहीच झाली नाही. त्याच्यावर झाली अंमलबजावणी, ती झाली तर ती ह्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या काळात झाली. त्यामुळं लोक आता कुठलाही विचार करणार नाही, विकासाचा ध्यास घेतलेला आहे, प्रगतीचा दिशेने वाटचाल करत असताना ते संपूर्ण महायुतीच्या पाठीशी उभे राहतील हे आवर्जून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय आणि थांबतो. धन्यवाद.